महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
Raj Thackeray यांच्या पक्षाची महाराष्ट्रातली ताकद नगण्य असली तरी राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत चर्चेच्या केंद्रस्थानी असतात. राजकीय चर्चेचा बराचसा अवकाश ते व्यापून राहतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे महाविकास आघाडीत सामील होणार का? गेल्या काही दिवसापासून राजकीय वर्तुळात ही चर्चा सुरू आहे. परंतु सोमवारी सकाळी संजय राऊत यांनी केलेल्या एका विधानामुळे या संदर्भातलं वातावरण अचानक तापलं. ही चर्चा कशी पुढे जाऊ शकते आणि यात कोणकोणत्या शक्यता दडल्या आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय maharashtradinman. राज्याच्या राजकारणात सध्या एका प्रश्नानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत येणार का? गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अनेक घडामोडी, नेत्यांची वक्तव्य आणि वाढत्या भेटीगाठींच्यामुळे ही चर्चा अधिक तीव्र बनली. खरं तर राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्यातील वाढत्या जवळीकीमुळे ही चर्चा सुरू झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना दोन्ही ठाकरे बंधू अनेकदा एकत्र दिसले आहेत. ठाण्यात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांनी स्थानिक प्रशासनाच्या अनास्थेविरोधात एकत्रित मोर्चाही काढला होता. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या कौटुंबिक भेटीही वाढलेल्या आहेत. या एकत्र येण्यानं राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. केवळ मुंबई महापालिकाच नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राज्याच्या पातळीवर, त्यातही पुन्हा मुंबई महानगर क्षेत्राच्या पातळीवर हे दोन्ही पक्ष एकत्र लढण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या चर्चांना अधिक बळ दिलं ते खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्याने. संजय राऊत यांनी राज ठाकरे यांची महाविकास आघाडीसोबत येण्याची इच्छा असल्याचं किंवा त्यांची सोबत येण्याची भूमिका असल्याचं सूचक विधान केलं. इतकेच नाही तर राज ठाकरे स्वतः काँग्रेसलाही सोबत घेण्यास इच्छुक असल्याची माहिती राऊत यांनी दिली.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा,
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे.
मात्र महाविकास आघाडीत कोणताही नवीन पक्ष सामील करायचा झाल्यास सर्व घटक पक्षांना एकत्र बसून चर्चा करावी लागेल असंही राऊत यांनी स्पष्ट केलं. मात्र मनसेच्या महाविकास आघाडीतील प्रवेशाबाबत काँग्रेसची भूमिका फारशी स्वागतशील दिसत नाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshavardhan sapkal यांनी महाविकास आघाडीला नव्या मित्रपक्षाची गरज नाही असं यापूर्वीच म्हटलेलं आहे.
की आम्ही भारत जोडेवाले आहोत, भारत तोडोवाले नाही.
महाराष्ट्र पातळीवर आम्ही तशी कुठे आघाडी करणारच नाही आहोत.
इंडिया आघाडीतला घटक नसलेल्या कोणत्याही पक्षासोबत युती न करण्याची काँग्रेसची भूमिका आहे, ज्यामुळं मनसेचा मार्ग कठीण झाल्याचं बोललं जातं. या सगळ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाच्या रणनीती संदर्भात महत्त्वपूर्ण बैठके घेतली. विशेष म्हणजे निवडणुका पारदर्शक व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाला भेट देणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात मनसेसकट शिवसेनेचा uddhav thackeray गट, राष्ट्रवादी काँग्रेसचा sharad pawar गट आणि काँग्रेसही असणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलं आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी या शिष्टमंडळाचा महाविकास आघाडीतील युतीशी किंवा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केले आहे. राजकीय अभ्यासकांच्या मते राज ठाकरे यांनी गेल्या काही काळात आपली परप्रांतीय आणि मुस्लिम विरोधी भूमिका काही प्रमाणात मवाळ केल्याचं दिसतं. त्यामुळं काँग्रेससारख्या पक्षांना त्यांना सोबत घेण्याबाबत विचार करणं शक्य होऊ शकतं. मात्र मनसेचे भारतीय जनता पक्षासोबतचे जुने संबंध आणि हिंदुत्वाचा मुद्दा महाविकास आघाडीतील धर्मनिरपेक्ष विचारांच्या पक्षांना कितपत मान्य होईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहेच. जर मनसे महाविकास आघाडीत सामील झाली तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. महाविकास आघाडीला याचा फायदा होईल की अंतर्गत मतभेद वाढतील हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीतल्या प्रवेशासमोर काही अडचणीचे मुद्दे आहेत. ते कोणते आहेत? त्यातला पहिला मुद्दा म्हणजे त्यांची परप्रांतीयांच्या विरोधातली भूमिका. मनसेच्या स्थापनेपासूनची परप्रांतीयांच्या विरोधातली भूमिका राष्ट्रीय पक्षांसाठी अडचणीची ठरत आली आहे.
तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
त्यामुळं भारतीय जनता पक्षाने राज ठाकरे यांचा फक्त वापर करून घेण्याचंच धोरण ठेवलं आहे आणि प्रत्यक्ष त्यांच्याशी आघाडी करण्यापासून सुरक्षित अंतर ठेवल्याचा देखावा निर्माण करण्यात भाजप आजवर यशस्वी झालेला आहे. आता बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर congress समोर तीच अडचण आहे. महाराष्ट्रात congress राज ठाकरेंच्या सोबत आघाडी करते ही चर्चा सुद्धा बिहारमध्ये राजद आणि congress आणि डाव्या पक्षांच्या महागठबंधनसाठी त्रासदायक ठरू शकते हे लक्षात घ्यायला हवं. दुसरा मुद्दा आहे तो राज ठाकरे यांच्या मुस्लिम विरोधी भूमिकेचा. अनेकांना त्यांनी भूमिका मवाळ केल्याचे वाटत असलं तरी प्रत्यक्षात तसं दिसलेलं नाही. कारण राज ठाकरे यांनी मशिदीवरचे भोंगे किंवा CAA, NRC वगैरे मुद्द्यांच्यावरून वेळोवेळी मुस्लिम विरोधी भूमिका घेतली.
भोंग्यांचा अख्ख्या देशाला त्रास होतोय, ह्याच्यामध्ये धार्मिक विषय कुठे आहे? तुम्हाला जो काय नमाज पडायचा आहे, तुम्हाला जी काय अजान द्यायची घरामध्ये द्या.
शहरांचे रस्ते कशाला अडवताय? शहरांचे फुटपाथ कशाला अडवताय? प्रार्थना तुमची आहे, आम्हाला काय ऐकवताय? आणि जर सांगून जर समजा तुम्हाला समजत नसेल की हे भोंगे खाली उतरवा, तुम्ही आम्हाला विनाकारण त्रास देऊ नका, हे जर नीट सांगून समजत नसेल तर तुमच्या मशिदीच्या बाहेर आम्ही हनुमान चालीसा लावणार म्हणजे लावणार.
बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून शिवसेनेनं सुद्धा मुस्लिम विरोधी भूमिका घेतली होती. मात्र uddhav thackeray यांच्या काळापासून शिवसेनेनं त्यापासून फारकत घेतलेली आहे. विशेषतः uddhav thackeray मुख्यमंत्री असताना CAA NRCच्या विरोधात ठिकठिकाणी देशभरात ठिकठिकाणी शाहीन बाग सारखे आंदोलन उभे राहिले होती. मुस्लिम महिलांनी धरणे आंदोलन केली होती. तर या आंदोलनाच्या काळात देशभरात अनेक ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडलेल्या असताना uddhav thackeray मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात मात्र साधा ओरखडा सुद्धा त्यांनी उमटू दिला नाही. परिस्थिती अत्यंत संयमानं हाताळलेली होती. त्यामुळे uddhav thackeray यांच्याबाबत मुस्लिम समाजाला एक विश्वास निर्माण झालेला आहे. राज ठाकरे यांनी मात्र मुस्लिम समाजासंदर्भातली आपली नवी भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. त्यांच्या त्या भूमिकेसकट congress किंवा राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्ष त्यांना स्वीकारण्याची शक्यता दिसत नाही. तिसरा मुद्दा येतो म्हणजे मनसे हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मित्रपक्ष असेल. मनसेसोबत जो काही व्यवहार असेल तो uddhav thackeray यांनी करा. म्हणजे मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरेंच्या सोबत आघाडी केली होती, युती केली होती. त्यावेळी सुद्धा महाविकास आघाडीनं अशीच भूमिका घेतली होती की प्रकाश आंबेडकर हे शिवसेनेचे मित्रपक्ष आहेत, त्यांना काही जागा द्यायची असली तर शिवसेनेनं आपल्या कोट्यातून द्याव्यात, त्यांचा महाविकास आघाडीशी संबंध नाही. तशी भूमिका कदाचित राज ठाकरे यांच्या बाबत घेण्याची शक्यता दिसते. म्हणजे congress राष्ट्रवादीनं त्यांच्याशी थेट संबंध ठेवू नयेत हा पर्याय असू शकतो आणि तो उभय पक्षी मात्र मान्य होईल किंवा नाही हा खरा प्रश्न आहे. त्यामुळेच संदीप देशपांडे किंवा harshavardhan sapkal काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही. rahul gandhi आणि राज ठाकरे यांची काय भूमिका राहते हे महत्त्वाचं ठरणार आहे. sharad pawar यांची भूमिका त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. थोडक्यात सांगायचं झाल्यास राज ठाकरे यांच्या महाविकास आघाडीतील प्रवेशाची चर्चा ही केवळ ठाकरे बंधूंच्या मधील सलोख्यापुरती मर्यादित नाही. तो सलोखा ऑलरेडी झालेला आहे. पण निवडणुकीच्या राजकारणात केवळ दोन भावांच्या मधील किंवा दोन पक्षांच्या मधील सलोखा पुरेसा ठरणार नाही. समोर भारतीय जनता पक्षासारखा अत्यंत तुल्यबळ पक्ष आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसारखी एक अशी तगडी आर्थिक सक्षम अशी संघटना आहे, त्यांच्याशी जर लढत द्यायची तर त्यासाठी खूप अशी वज्रमूठ बांधावी लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून ही जी महाविकास आघाडी संदर्भातली भूमिका आहे सगळ्या पक्षांची, ती महत्त्वाची ठरणार आहे. विशेषतः MMRDA म्हणजे मुंबई महानगर क्षेत्रात महापालिकांच्या निवडणुकींच्या दृष्टीनं त्याचं महत्त्व अधिक आहे, कारण या परिसरात uddhav thackeray आणि राज ठाकरे हे अधिक प्रभावी ठरू शकतात. congress च्या भूमिकेवर आणि महाविकास आघाडीतील अंतर्गत समन्वयावर या प्रश्नाचं अंतिम उत्तर अवलंबून असेल. सर्वांना कुतूहल आहे ते अर्थातच मुंबई महापालिकेतल्या आघाडीचं. इथं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे, पण महाविकास आघाडीचं काय होईल याबाबत संभ्रमावस्था आहे. uddhav thackeray यांना कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरे यांची सोबत हवी आहे, त्यासाठी ते महाविकास आघाडीची साथ सोडायलाही मागे पुढे पाहणार नाही. अशा परिस्थितीत राजकीय चित्र काय राहणार हा खरा प्रश्न आहे. केवळ 30% मराठी मतांच्या जोरावर ठाकरे बंधू किती यश मिळवतील किंवा राज ठाकरे सोबत असताना मुंबईतले मुस्लिम मतदार uddhav thackeray यांना किती साथ देतील याचा अंदाज अद्याप येत नाही. गेल्या काही काळामध्ये हिंदुत्ववादी नेत्यांच्याकडून मुस्लिमांच्यावर सातत्यानं हल्ले झाले, शाब्दिक हल्ले झाले, त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न केला आहे. असं असताना मुस्लिमांनी कधीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र अलीकडं असदुद्दीन ओवैसी यांच्या MIM पक्षाने मात्र मुस्लिमांना टार्गेट करणाऱ्या हिंदू नेत्यांना थेट आव्हान दिलेलं आहे. अशा परिस्थितीत MIMनं जर मुस्लिम मतांच्या मधला काही हिस्सा बळकावला तर त्याचा ठाकरे बंधूंच्या युतीला तसेच congress राष्ट्रवादीला किती फटका बसेल हे सुद्धा सांगता येत नाही, याचा सुद्धा अंदाज अद्याप आलेला नाही. या सगळ्या परिस्थितीचा विचार करता मनसे आणि महाविकास आघाडी यांच्या समीकरणाचं उत्तर मिळत नाही. बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडेपर्यंत तरी त्या संदर्भात अंतिम निर्णय होण्याची शक्यता नाही. तर आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे खरोखरच महाविकास आघाडीत सामील होतील का? त्यांचं येणं महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरेल की नाही? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.